तिसरा कुठला?
सीमंतोन्नयन.
सीमंतोन्नयन. आता मोठी चोळी म्हणतात किंवा डोहाळे जेवण सुद्धा म्हणतात. एक सहाव्या किंवा सातव्या महिन्यात हे सुरू होते, ओटी भरणं म्हणतात. मग माहेरी जाते, पै पाहुण्यांकडे जाते. बाळ आहे ना आता पोटात, तर त्याचा भूक वाढलेले आहे, आता मोठंच होत चाललेलं आहे बाळ. आता बाळ आता एवढा एवढा झालेलं आहे, त्यालाही भूक लागते आणि आईलाही भूक लागते. आई खाते ना, त्यातनं ते बाळाला पोचते. मग आता मेंदूचा विकास पण व्हायला लागलेले, डोकं तयार झालेले. आधी हातपाय तयार झालेले होते, मेंदू छोटा होता तेव्हा काही ग्रहण करण्यासारखं नव्हतं. आता डोकं मोठं झालेले, मेंदू मोठं झालेले, मोठं म्हणजे सगळे समजण्यासारखं झालेले. आई संतुष्ट राहिली तर आतमध्ये नाचत असते. आईला बाहेर कोण काय बोललं, आई रडायला लागली तर आतमध्ये तेही रडतं. म्हणून त्या बाळाला कधीही आतमध्ये दुःखी होऊ द्यायचं नाही. ही संस्कार म्हणजे काय? सीमंतोन्नयन संस्कार. मग तिला अगदी महाराणीसारखं तिचं ठेवण ठेवायचं घरात. कसं ठेवायचं? आमच्या घरात एक महाराणीच आहे असं समजून तिला काही काम करू द्यायचं नाही. आम्ही करणार तुझी सेवा, तुला आंघोळ घालणार आणि केस विंचरणार तिची, आणि मध्ये भांग पाडतात नाही, याला सीमंत म्हणतात. याला याला काय म्हणतात? भांग पाडणं, याला सीमंत म्हणतात. मग तिची केस लहान बाळ असताना आई विंचरत असते की नाही, तसा आताही मोठे, तू काय करायचं नाही, आम्हीच करणार आता, तू महाराणी सारखं राहायचं. मग जेवायला रोज एकांच्या घरी, आज या काकांच्या घरी गेली, उद्या त्या मामांच्या घरी. मग तिथे काय पोळी कडबू काय म्हणेल ते, बरोबर. तिला तिला विचारायचं, बाबा आज काय करू तुम्हाला जेवण, ती काय म्हणेल ते जेवायला देणं, याला म्हणतात डोहाळे जेवण. तिला इच्छा होते, बाळ सुद्धा इच्छा प्रकट करते आईच्या माध्यमातून. मग आई त्याप्रमाणे मला आज आंबट पाहिजे, मला आज थोडासा खारट पाहिजे, मला आज थोडासा तिखट पाहिजे, मला आज जरासा गोड पाहिजे, असं म्हणते ना, ती जसं म्हणेल तसं तिला जेवण. म्हणजे बाळ सुखी राहतं, खुश राहतं. मग हळूहळू त्याच्याबरोबर बाळाच्या मेंदूसाठी लागणारा तूप सुद्धा द्यायला सुरू करायचं. मेंदूचा आहार काय आहे? तूप. आपली जी मेंदू आहे ना, त्याला जर तुम्ही चांगला चुस्त दुरुस्त आणि स्मरणशक्ती भरपूर यावं अशा पद्धतीने काय द्यायचं असेल तर काय द्यायला पाहिजे? आई गर्भ गर्भिणी असताना तिला तूप खाऊ द्यायचं. कोणतं? देशी गाईचं तूप. समजलं? तिथे काय बघतोस रे? आपलीच गुरुजी आहेत ती, तुमच्यासाठीच आणायला लागेल त्या, बरोबर?
तूप द्यायचं, ती काय मागेल ते द्यायचं. एकूण तिला कधी दुःखी ठेवायचं नाही. गर्भिणी असताना तिला कोणी शिव्या घालायची नाही, तिला टोचून घालून पाडून बोलायचं नाही. ती जसा असेल तसा, तिला कोणी उलट बोलायचं नाही. म्हणेल तिची सगळी इच्छा पूर्ण करणं. का? बाळ आहे ना आता पोटात, त्या बाळावर कुठलाही ताण तणाव होता कामा नये. नाहीतर ती बाळ त्या गर्भिणीला जर त्रास दिला, जन्माला येणारा बाळ आहे की नाही, ते नाक तरी फाटलेले असते, कान तरी फाटलेले असते. मग ते काय बा मास्तर ये हा? नाही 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 गेलं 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 सावली गेलं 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 येत होता पण गेलं. हा, काय सांगत होतो? बाळ पोटात असताना जर आईला त्रास दिला, बाळ विकलांग जन्माला येणार, बुद्धिमांद्य जन्माला येणार. म्हणून गर्भिणी स्त्रीला कोणत्याही प्रकारचा ताण तणाव निर्माण होऊ द्यायचा नाही, तिच्यावर कुठल्याही प्रकारचा दबाव येता कामा नये. कोणत्याही प्रकारची खाण्यापिण्याकरता तिला तिच्या इच्छेप्रमाणे सर्व वस्तू दिली गेली पाहिजे, कारण तिच्यासाठी नाहीये ती. आता जो येणारा पीक आहे ना, तो एक मोठा महा व्यक्ती जन्माला येणार आहे. कारण ती म्हणते की गर्भाधान संस्कारमध्ये काय सांगितलं जातं, अशी भावना करा दोघांनी, आम्ही साक्षात भगवंताला जन्म देणार आहोत. काय भावना असायला पाहिजे? साक्षात देवी देवता आमच्या घरात जन्माला येणार, ही तयारी करून ठेवायचं आहे. आईच्या पोटात काय तयारी करायचं आहे? साक्षात देवी किंवा देव आमच्या घरात जन्माला येणार आहे अशा पद. आणि देवाला जन्म देणारे काय छोटे असतात का? नाही. देवाला जन्म देणारा म्हणजे ती महामाता असते, महान माता असते. आणि त्या महामातेला देवीसारखं घरात वागवणं हे सीम सीमंतोन्नयन आहे. समजलं? कारण पोटातल्या बाळाला मग त्याच वेळी सीमंतोन्नयनामध्ये आणखीन काही गोष्टी आहेत बाबा. गर्भाधानापासून तिनं सुरूच करायचं, उत्तम ग्रंथ वाचन करायचं. का? हिनं वाचले की ते बाळाच्या मेंदूमध्ये जात. चांगल्या गोष्टी पाहायचं, चांगल्या गोष्टी ऐकायचं. तुम्हाला माहिती आहे, हा होता चक्रव्यूह, कोण प्रवेश केला होता? अभिमन्यू, बरोबर? अभिमन्यू पोटात होता तेव्हा श्रीकृष्ण चक्रव्यूह रचना कसं करायचं युद्धामध्ये ही विद्या कोणाला सांगत नव्हते, अगदी फार जिव्हाळ्याच्या माणसांना सांगत होते. तेव्हा द्रौपदी गर्भिणी होती.
तिला कृष्ण सांगत होते की चक्रव्यूह कसं तयार करायचं युद्धामध्ये आणि त्याच्यामध्ये आत प्रवेश कसं करायचा आणि शत्रू संहार करून बाहेर कसं यायचं, हे सर्व विधी सांगत होता. सांगत असताना चक्रव्यूहामध्ये प्रवेश कसं करायचं हे सांगितलं. ती हू हू म्हणत होती आधी, हू हू म्हणता म्हणता द्रौपदी झोपली. तिला झोप लागल्यानंतर सुद्धा एक आवाज येत होता, हा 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 असं. कृष्ण बघितला, द्रौपदी तरी झोपली आहे, हू हू आवाज कुठून येतोय? मग अंतरचक्षुने बघितला तर आतला बाळ हू हू म्हणत होता. अरे जा, ही झोपली, आता पुढची नको म्हटलं. तेवढंच सांगितलं, तेवढंच त्याला माहिती होतं. नंतर युद्धाच्या वेळी अभिमन्यू चक्रव्यूहात गेला, पण बाहेर येता आला नाही त्याला. का? पुढचा ऐकला नव्हता ना, कृष्णाने बंद करून टाकलं. म्हणजे आम्ही पोटात असताना सुद्धा खूप काय शिकता येतं. नुसता बाहेर आल्यानंतर गुरुजी आई बाबा शिकवतात असं नाही. आई जे जे पाहती ते सगळी तिला कळतं. आई जे जे ऐकती ते सगळे तिच्या मेंदूत बसतं. आई जे जे खाती ते सगळे त्याला कळतं. आईचं जे जे वाचन आहे, भजन आहे किंवा योगासना करत आहे, आधी गायन ऐकत आहे आई, म्हणून आईने गर्भावस्थेत असताना आचकट विचकट कुठली गाणं ऐकायचं नाही आणि कुठल्याही घाणेरडे सिरियल सिनेमा बघायचं. जे बाळाला जसं बनवायची इच्छा आहे ना तशा पद्धतीचे वाचन करायचं, तशा पद्धतीची दर्शन करायचं आपण. ते सिनेमा असेल, सिरियल असेल किंवा मोबाईलमध्ये चांगल्या गोष्टी सगळी गोळा करून तिला द्यायचं त्यावेळेस, बरोबर. मग काय लवकुश काय उगर जन्म प्रल्हाद होता. प्रल्हादाचा वडील कोण होते बाबा? राक्षस होता हिरण्यकश्यपू. प्रल्हादाचा वडील कोण होता? हिरण्यकश्यपू नावाचा राक्षस होता. आणि त्या राक्षसाच्या पोटात कोण जन्माला यावा? भक्त प्रल्हाद. कसं? आईची आईने संस्कार केले तसं. आई म्हणाले, बाबा कुठल्या तरी ऋषीमुनींच्या आश्रमात जाऊ, भजन ऐकू, आध्यात्मिक श्रवण करू, देवाधर्माची नामस्मरण करू, जप करू, तप करू. आणि असं करून नवरा तरी राक्षस झाला तो झाला, कमीत कमी बाळ तरी भक्त व्हावं म्हणून तिनं घेतलेले कष्ट म्हणजे संस्कार, म्हणजे पोटात असताना गर्भाधान, पुंसवन, सीमंतोन्नयन या तिन्हीमध्ये ह्या सर्व विधी आहेत. तेव्हा एक बाळ, एक पराक्रमी बाळाला जन्माला घालायचंय आईनं, माझा बाळ वीर शूर व्हायला पाहिजे, तर बाळ पोटात वाढत असताना वीर शूरांची कथा ऐका.
बाळाला एक महापुरुष ज्ञानी संन्याशी बनवायचंय, मग त्यागी लोकांची जीवन ऐकवावं. दानी परोपकारी बनवायचे, अशा लोकांची जीवन चरित्र बाळाला ऐकवावं, बरोबर. आणि सुंदर गायक बनवायचंय, हा संगीत ऐकावं. संशोधक बनवायचंय, संशोधकांची जीवन चरित्र ऐकवावं. कळलं? अशा माणसांची ऐकवावं. बाळ पोटात असताना ऐंशी टक्के संस्कार होतात. एकूण माणसांच्या जीवनातल्या संस्काराचे ऐंशी टक्के बाळ पोटात असताना आठ नऊ महिन्यातच होतात. लक्षात आलं तुम्हाला? हे सोळा संस्कार कशासाठी? तर ह्याच्यासाठी. हे पोटात असताना करायचे. एवढे झाल्यानंतर हा तिला मस्तपैकी आंघोळ घालायचं गरम पाण्याची, जसं मागेल तसं, आणि सुगंधी द्रव्य लावायचे. सुगंधी द्रव्य अत्तर बित्तर असतात की नाही, किंवा अभ्यंग स्नानाकरता सुगंधी द्रव्यांचा वापर करायचा. मग ती वास आहे ना सुगंधी द्रव्यांचा, नाकावाटे मेंदूला गेली, मेंदू विकसित होते. सुगंधी द्रव्यामुळे आपली मेंदू भरपूर असा करता की नाही, जरासा सुगंध असला की आहा असा करता की नाही तुम्ही, म्हणजे ज्यादा ऑक्सिजन घेताय. ज्यादा ऑक्सिजन घेतले की ते मेंदूला भरपूर पोचते, मेंदूला पोचले की मेंदूचा विकास होतो. सुगंधी द्रव्य का? बरीच लोक फुलं ठेवतात माहितीये, कानात फुलं ठेवतात, डोक्यावर फुलं वाहतात किंवा माळ घालतात आणि किंवा खिशात फुलं ठेवतात. का बाबा? हा हा असं ज्यादा ऑक्सिजन घ्यायला प्रेरित करते ते. आणि ज्यादा ऑक्सिजन घेतले की, कारण इतर सगळे अवयव उरून शिल्लक आहे ना, तीच ब्रेनला जात असते. भरपूर ऑक्सिजन घेतले की मेंदूला जाते, मेंदू भरपूर ऑक्सिजन घेतले की आपलं काम एकदमच स्ट्रॉंग करते. याच्याकरता फूल आजूबाजूला, घराच्या आजूबाजूला फुलांची झाड पाहिजे. हा असं श्वास घेतो की नाही आपण, मोठा श्वास घेतो की नाही फुल असेल तर, सुगंध असेल तर. याकरता त्या मातेला सुगंधी द्रव्य लावून अंघोळ घालायचं आणि तिच्या गळ्यात दिवसभर चांगल्या फुलांची माळ घालायचं, तिच्या डोक्यात फुलांची काय म्हणतात ते गजरा वगैरे बांधायचा असतो गर्भिणी स्त्रीला. याला म्हणतात सीमंतोन्नयन संस्कार. एक गोष्ट विसरलो मी तुम्हाला सांगायला, प्रत्येक संस्काराच्या वेळी बरीच माणसं बोलवावं लागतं आणि रोज एक जण जेवायला बोलवायला, आणि संध्याकाळी घरात मंचकावर बसून एक मंच तयार करतात, त्याच्यावर बसून त्याला चारी बाजूनी साड्या बांधतात, बांधून मुंडावळे बांधतात, फुलांची गजरं बांधतात हाताला, साक्षात देवीसारखं सजवून तिला बसून मग बायका गाणं म्हणतात.
सोबाने गीत, अमुक तमुक वीरांची शूरांची कथा, नीतिकथांची गाणे म्हणतात गावातले बायका येऊन. जवळजवळ तास दोन तास गाण्यांचा प्रोग्राम चालतो. का तिनं ही सगळे ऐकावं आणि वातावरण आनंदी राहावं, असा हे सीमंतोन्नयन विधी आहे.